नमस्कार मित्रांनो, मी लेखक anil dhiwar, Ishkrupa Prakashan राहता, आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, दिवाळी संपली, दिवाळीची धामधूमही संपली, थंडीची चाहूल लागली आणि नोव्हेंबर महिना पण जवळपास निम्मा संपत आलेला आहे. मित्रांनो, पण मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं का लवकरच माझे अनेक पुस्तके, स्मरणिका आपल्या भेटीसाठी येत आहे. मित्रांनो, दिवाळी जरी संपली परंतु त्या दिवाळीचा आनंद, त्या दिवाळीची महती, त्या दिवाळीच्या माध्यमातून अनेक विषयावरती केलेलं लेखन tejomay diwali visheshank दोन हजार चोवीस लवकरच आपल्या भेटीला येत आहे. मित्रांनो, हा विशेषांक प्रकाशित झाल्यानंतर येतो तो महिना डिसेंबर, जगताचा तारणारा बाळ येशू याचा जन्म महोत्सव. आणि मित्रांनो, त्याही अनुषंगानं चमकता तारा हा माझा नाताळ विशेषांक सुद्धा प्रकाशित होत आहे. नाताळ विशेषांकाच्या माध्यमातून आपण प्रभू येशू ख्रिस्ताचं पृथ्वीवर अवतरणं, अखिल मानवाच्या पापाच्या क्षालनेसाठी मानव देह धारण करून बाळ येशू पृथ्वी तलावरती अवतरला. मित्रांनो, लेखक साहित्यिक यांचे व्यासपीठ, यांचे लेखच असे असतात का सर्व अनुषंगानं सर्व स्तरातील लेखन करणं आणि ते लेखन सर्वांपर्यंत पोहोचवणं हेच लेखकांचं उद्दिष्ट असतं. त्यामुळेच विविध धर्मीय, विविध पंथीय अनेक पुस्तकांचं लेखन करण्याचा माझा ध्यास असतो आणि त्यानुसारच माझा प्रयत्न सदोदित असतो. tejomay दिवाळी विशेषांक प्रकाशित झाल्यानंतर चमकता तारा नाताळ विशेषांक आपल्या भेटीला येत आहे. मित्रांनो, तदनंतर माझं एक पुस्तक जानेवारी किंवा फेब्रुवारी एंडपर्यंत आपल्या भेटीला येईल. सुरुवातीला असं म्हटलं जात होतं, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. परंतु या धकाधकीच्या युगामध्ये, या आधुनिक युगामध्ये उद्योगधंद्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
प्रत्येकजण व्यवसाय करू इच्छित आहे आणि त्या व्यवसायातून आपलं वेगळं महत्त्व, आपल्या जीवनातील स्वप्न तो साकारण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, अशाच विविध उद्योगधंद्यामध्ये ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं अशा व्यक्तिमत्वांची यशोगाथा, त्यांच्या कार्याची महती, शून्यातून विश्व निर्माण केलं त्याची यशोगाथा तुम्हाला माझ्या आम्ही उद्योजक या पुस्तकाच्या माध्यमातून अभ्यासता येईल. मित्रांनो, कोणताही व्यवसाय करत असताना तो अगदी छोटा असतो, लहान स्वरूपाचा असतो. व्यवसाय एकाएकी कधीच मोठा होत नसतो. अत्यंत छोट्या स्वरूपातून त्याची सुरुवात होते, परंतु जिद्द, मेहनत, चिकाटी आणि प्रबळ आत्मविश्वासाच्या माध्यमातून तो प्रगतीपथावर जात असतो आणि त्याचं वट विशाल अशा वटवृक्षामध्ये रूपांतर होत असतं. तर अशा ध्येयवेड्या उद्योजकांची यशोगाथा आम्ही उद्योजक या पुस्तकाच्या माध्यमातून जानेवारी शेवटपर्यंत, फार तर फार फेब्रुवारी शेवटपर्यंत मित्रांनो हे पुस्तक आपल्या भेटीला येईल. सातत्यानं लेखन करणं, विविध संकल्पना, विविध लेख वाचकांसाठी प्रकाशित करणं हेच एकमेव ध्येय, हाच ध्यास ईशकृपा प्रकाशन राहता सदोदित जपण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ह्या आमच्या प्रकाशनाच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक पुस्तकं प्रकाशित झाले, भविष्यात पण होतील. सातत्याने हा लेखन प्रपंच सुरू आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, प्रार्थना माझ्या सदोदित पाठीशी असती, भविष्यातही असू द्या. माझे अनेक पुस्तकं आपण वाचत चला आणि माझ्या संकल्पना आपल्याला कशा वाटतात ह्या नक्की तुम्ही मला कळवत चला. मित्रांनो, लेखन आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून साहित्य आणि लेखन हे सातत्याने मला आपणा असंख्य प्रेक्षकासमोर घेऊन यायचं आहे आणि तेच माझं एकमेव ध्येय आणि माझं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या अनेक मित्र परिवाराला अनेक ग्रुपमध्ये शेअर करा आणि आपलं प्रेम सदोदित लेखक anil dhiwar आणि ईशकृपा प्रकाशन संस्थेवरती असू द्या. धन्यवाद.